कावेरी नाखवांना गाडीखाली चिरडणारा मिहीर शहा पळून का गेला, कधी सापडणार? रोहित पवारांनी सांगितली धक्कादायक थिअरी. वरळी परिसरात कावेरी नाखवा या महिलेला गाडीखाली चिरडणारा आरोपी मिहीर शहा अद्याप फरार आहे. मिहीरचे वडील राजेश शहा हे शिंदे गटाचे पदाधिकारी असून त्यांनीच अपघातानंतर मिहीरला पळून जाण्याचा सल्ला दिल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली होती. मात्र या सगळ्या घटनाक्रमाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक थिअरी मांडली आहे. मिहीर शहा हा वरळी अपघातानंतर घटनास्थळावरून पळून जाण्यामागे एक कारण आहे आणि तो येत्या काही दिवसात पोलिसांना सापडेल, हा व्यवस्थित रचलेला एक प्लॅन आहे, असा दावा रोहित पवार यांनी केला आहे. ते मंगळवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि त्यावेळी रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे की अपघात झाल्यानंतर एखादी व्यक्ती घटनास्थळावरून पळून का जाते, तर त्याने मद्यप्राशन किंवा ड्रग्जचं सेवन केलं असेल तर त्याचा अंश अठ्ठेचाळीस किंवा सत्तर तासांच्या कालावधीत रक्तामधून निघून जातो. त्यामुळे वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहा पुढील पंधरा ते वीस तासांमध्ये पोलिसांच्या हाती लागेल आणि पोलीस त्याची तपासणी करतील, तेव्हा कळेल की याने दारू किंवा ड्रग्जचं सेवन केलं नव्हतं. उलट तीच महिला गाडीच्या मध्ये आली आणि अपघात झाला असा सेटअप रचला जाईल, असंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. आणि हे सरकार पॉवरफुल लोकांसाठी आहे. राजेश शहा यांच्याकडे पैसा आहे, ते सत्तेत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मुलाची चूक निघणार नाही, असंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.